नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. अजित पवारांना महायुतीत घेऊनही भाजप चिंतेत, शिंदे गटाला दिली मोठी अट, आमदारांची चिंता वाढली. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान महाराष्ट्रात मिशन 45 साठी भाजपने मित्र पक्षांवर देखील दबाव टाकला. सर्वेचा दाखला देत शिंदे गटातील विद्यमान आमदारांना तिकीट नाकारले व त्या जागी मोठी अदलाबदल भाजपने केली. मिशन 45 पूर्ण होताना दिसत नसल्याने भाजपने अजित पवार व शिंदे गटाची मोठी कोंडी ऐन निवडणुकीच्या तोंडावर केली. त्यासाठी त्यांनी महायुतीतल्या आमदारांना मोठ्या जबाबदाऱ्या दिल्या. जर कसूर झाला तर त्याची मोठी किंमत आमदारांना मोजावी लागेल, असे भाजपच्या वरिष्ठांनी महायुतीतल्या मित्रपक्षांच्या आमदारांना स्पष्ट सांगितले. निवडणुकीच्या तोंडावर पवारांनी उत्तर महाराष्ट्रात चालवलेला प्रचाराचा धडाका, त्यातच दक्षिण महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंनी आखलेली सरकारच्या विरोधात मोठ, यावरूनच प्रचंड सहानुभूतीची लाट या दोन मोठ्या नेत्यांना महाराष्ट्राच्या राजकारणात बघायला दिसते. त्यामुळेच भाजपचे चांगलेच टेन्शन वाढले. म्हणूनच भाजपने आमदारांना सांगितले की लोकसभेला मतदारसंघातूनच तुमच्या प्रत्येकी 1.5 लाखांपेक्षा जास्त मतांचा हातभार उमेदवाराला लागलाच पाहिजे, तरच तुम्हाला विधानसभेची उमेदवारी मिळेल, नाहीतर नाही, अशा शब्दात भाजपच्या वरिष्ठांकडून ताकीद देण्यात आली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, Sharad Pawar उद्धव ठाकरेंविषयी चाललेली महाराष्ट्राच्या राजकारणात सहानुभूतीची लाट, त्यामुळेच मिशन 45चे स्वप्न भाजपला या दोन मोठ्या नेत्यांमुळे पूर्ण करता येणार की नाही? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.